दंड मोठे असेल तर स्लीव्ज कशा ठेवायच्या, ह्यामध्ये अजून एक स्लीव अशी येते ना ज्यावर आपल्याला मनात शंका असते, ती म्हणजे स्लीवलेस. आता आज मी तुम्हाला त्या डिझाईनबद्दल काही टिप्स देणार आहे. त्यानंतर तुम्हीसुद्धा दंड मोठे जरी असले तरीसुद्धा ती स्लीव तुम्ही ट्राय करू शकता, स्लीवलेस नक्कीच घालू शकता, पण त्यासोबत काही टिप्स आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायला लागणार आहेत. त्या कोणत्या टिप्स आहेत चला बघूया.
स्लीवलेस घालताना त्याचं जे आर्म होल आहे त्याचं फिटिंग अगदी व्यवस्थित असावं. जर ते खूप सैल असेल तर मग आतले इनच दिसू शकतात आणि खूप घट्ट असेल तर हाताजवळची स्किन दबल्यासारखी दिसते. आता त्या स्ट्रॅप्स ज्या असतात त्यासुद्धा तुमच्या ब्रॉड असल्या पाहिजेत जर तुम्ही पहिल्यांदा स्लीवलेस घालणार असाल तर, कारण एकदम पातळ दोरीच्या स्ट्रॅप्सऐवजी थोडे जर ब्रॉड खांदे असलेला ब्लाऊज तुम्ही जर निवडला तर तुम्हाला त्यामध्ये जास्त कम्फर्टेबल वाटेल. स्लीवलेस ब्लाऊजमध्ये बोटनेक किंवा हायनेक खूप रॉयल दिसतो, यामुळे हाताकडे लक्ष न जाता तुमच्या एकूण पर्सनॅलिटीकडे लक्ष जातं. आता त्यासोबत साडीचा पदर तुम्हाला ओपन पल्लू घ्यायचा आहे, त्यामुळे काय होईल तुम्हाला असुरक्षित वाटणार नाही. आता अंडर आर्म्स तर तुम्हाला वॅक्स करायचेच आहेत, त्याची काळजी तुम्ही घ्यायचीच आहे आणि मॉइश्चरायझरसुद्धा तुम्हाला अंडर आर्म्सला लावायचं आहे. त्यासोबत महत्त्वाचा आहे तो म्हणजे कॉन्फिडन्स. तुम्ही कितीही महागडा ब्लाऊज घातला आणि त्यासोबत जर तुमचा आत्मविश्वासाचा वावर नसेल ना तर तो तितका उठून दिसणार नाही. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. ताठ उभे राहा, खांदे मागे ठेवा आणि कॉन्फिडंटली मिरवा. अगदी स्लीवलेस घालूनसुद्धा साडीमध्ये मिरवा.